पैठण येथे दिनांक 16 जानेवारी रोजी पैठण तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी शिक्षक यांचा कार्यकाळ वाढविण्यासाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. दिलेल्या निवेदनात असं म्हटलंय की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणात राबविण्यात आलेली आहे. या योजनेची अंमलबजावणी झालेली असून सदरील कालावधीमध्ये शैक्षणिक वर्ष पूर्ण होत नसल्यानं आम्हा प्रशिक्षणार्थींचे प्रशिक्षण हे अपूर्ण राहत आहे. तरी माननीय साहेबांनी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी शिक्षक यांचा कार्यकाळ वाढविण्यासाठी उचित कारवाई केल्यास आमचे आई वडील व कुटुंबियांवासियांचे तात्पुरतेने बेरोजगार असल्याच्या भावनेत बदल होईल. याकरिता आमच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन माननीय साहेबांनी आमचा कार्यकाळ वाढविण्यात यावा, या मागणीचं निवेदन पैठण तहसीलदार सारंग चव्हाण यांना देण्यात आलं. दिलेल्या निवेदनाद्वारे पैठण तालुक्यातील सर्व मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी शिक्षक बाळकृष्ण हुड, अनिरुद्ध दौंड, रमेश भावले, सोमनाथ सावंत, अझहर खान, सोनाली येरंडे, करुणा चव्हाण, साबिया पठाण, कावेरी काळे, अंजुम पठाण आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यासाठी याविषयी शासनानं योग्य निर्णय घ्यावा, यासाठी लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, अल्पसंख्याक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मुख्तार पठाण, शिवसेना अल्पसंख्याक अध्यक्ष अनिस पटेल यांनी आमच्या प्रतिनिधीजवळ मत व्यक्त केलंय. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.